नमस्कार, मी राजश्री कदम. चला तरी आज मस्त खपली गव्हाचा सांजा दाखवणार आहे. या तरी माझ्या पाठीमागे चला. तर हा आहे तयार ब झालेला हा खपली गव्हाचा सांजा. ह्याला आम्ही सांजा बोलतो, तुम्ही काय बोलता मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर गरमागरम तयार झालेल्या वरती तूप घालायचं, दूध घालायचं आणि मस्त हा ताव मारायचा आहे. तर त्यासाठी मी काय वापरणार आहे ते साहित्य आता तुम्हाला दाखवतच आहे. तर मी इथं घेतलेला आहे काशी भोपळा किंवा लाल भोपळा. ह्यातला मी कच्चा वापरलेला आहे. जर तुम्ही पिकलेला असला तर तुम्ही तो सुद्धा वापरू शकता. तर माझ्याकडे कच्चा होता म्हणून मी कच्चा वापरलेला आहे. दोन्ही भोपळ्याच्या छान लागतो सांजा, तुम्ही दोन्हीचाही करून बघा. आणि ह्याच्यासाठी सांजा वापरताना ना, रवा वापरताना खपली गव्हाचाच रवा वापरा शक्यतो, म्हणजे तो छान लागतो. आपण ह्या साधा रवा वापरला, झिरो रवा म्हणा किंवा मोठ्या क्वालिटीचा रवा वापरला तर ते चांगलं लागत नाही. आणि बा मार्केटमध्ये खपली गव्हाचा रवा मिळतो मिळतो पण तो खपली गव्हाचा नसतो, साध्या गव्हाचा तो रवा असतो. अजूनही ग्रामीण भागामध्ये तुम्ही गेलात तर गहू मिळतो, खपली गहू. ते आणायचं, रवा पाडायचा आणि चक्कीमधनं ते पाडून देतातच. आणि भाजून तुम्ही डब्यामध्ये ठेवलात तर वर्षभर हाय असा राहतो. फक्त कोरडा भाजायचा, त्याच्यामध्ये तूप तेल काही घालायचं नाही. आणि फोडी मोठ्या मोठ्या करून घेतलेले आहेत पहा. आता गॅस लावून घेऊ आणि कुकरमध्ये डायरेक्ट आपल्याला घालायचं आहे तूप. आणि आता त्याच्यामध्ये बदाम घालायचं, तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स वापरू शकता. वेलची पावडर, चवीनुसार मीठ घालू. आणि अर्धी वाटी आपण घेतलेले खपली गव्हाचा रवा. हे पहा किती नाजूक आहे, एकदम बारीक आहे. आणि तो चाळून व्यवस्थित भाजून ठेवलेला आहे, कारण त्याच्या म्हणजे पीठ असतं ना, ते पीठ चाळून घ्यायचं आणि रवा वरती राहतो तो भाजून घेतलेला आहे. आणि अर्धी वाटी गूळ आता याच्यामध्ये घातले. पाच वाटी ते सहा वाटी पाणी घालायचं आणि मस्त कुकरला पाच ते सहा शिट्ट्या देऊन घ्यायचा आहे. ह्या पूर्ण भोपळ्याच्या फोडी त्यात विरघळल्या पाहिजेत आणि थोड्या थोड्या राहिल्या ना खूप त्या खाताना मस्त वाटतात. म्हणजे सगळ्या काय ते असं विरघळायला पाहिजेच असं नाही. आता ही शिट्टी झालेली आहे पहा. गरमागरम आपला सांजा तयार आहे. तुम्हाला कशी वाटली सांज्याची रेसिपी मला सांगायला विसरू नका. आता आपण आता काढून घेऊ आणि वरून मस्त तूप घालायचं आहे आणि दूध घालायचं आणि म्हटल्याप्रमाणे ताव मारायचा आहे त्याच्यावरती. माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्याचं विसरू नका, तसेच कमेंट करण्याचं विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणीन, तोपर्यंत धन्यवाद.